नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. दीप अमावस्या विशेष. दीपपूजनाने श्रावण मासाचे स्वागत करू. प्रत्येक घरात प्रसन्नता आणि सुखशांती नांदो हीच मनी इच्छा धरू. दीप अमावस्येच्या प्रकाशमय माझ्याकडून शुभेच्छा. प्रत्येकजण ज्याच्या ज्याच्या आयुष्यात जगत आहे, प्रत्येकाला दुःख आहे, संकट आहे, त्या त्या अंधारावर आजच्या दीप अमावस्येच्या दिवशी एक विश्वासाचा दिवा नक्की लावा. दीप अमावस्या म्हणजे काय? दीप अमावस्या ही आषाढ महिन्यात येणारी अत्यंत महत्त्वाची अमावस्या असते. हा दिवस दिव्य तेज व अंधकारनाशक शक्तींचा दिवस मानला जातो. या दिवशी केलेली दीपपूजन, नजर काढणे आणि मनोभावे केलेली प्रार्थना फार लवकर फळ देते. दीपपूजन कसे करावे? घरातील सर्व दिवे घासून पुसून एका पाटावर मांडावे. पाटाभोवती रांगोळी, प्रत्येक दीप प्रज्वलित करावा. या दिव्याची पूजा करावी. अमावस्या गुरुवारी पहाटे 2:28ला सुरू होत असून रात्री 12:40पर्यंत आहे. गुरुवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात, देवघरात, ओट्यावर किंवा अंगणात 5, 11, 21 किंवा 51 दिवे नक्की लावावेत. बघा, दिव्यामध्ये तूप, तेल किंवा पंचदीप तेल घालावे. प्रत्येक दिव्यासमोर अंधकारावर माझ्या जीवनाचा विजय होऊ दे ही भावना ठेवावी. दीपज्योती परब्रह्मा दीपज्योती जनार्दन हा मंत्र म्हणावा. विशेष, देवघर, पायऱ्या, खिडक्या, घराचे कोपरे आणि मुख्य दरवाजाच्या दाराला दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. या अमावस्येला वाईट शक्तींचा प्रभाव वाढतो, पण या दिवशी संध्याकाळी नजर काढली तर तेवढ्याच प्रभावीपणे नजर लवकर उतरते. नजर काढण्याची पारंपरिक पद्धत: घर, दुकान, ऑफिस, शेती, विहीर, आजारी व्यक्ती, लहान मुले यांची नजर नक्की काढावी. नजर काढायच्या अनेक पद्धती आपल्याकडे प्रसिद्ध आहेत. काही ठिकाणी मीठ मोहरीने नजर काढतात, तर काही ठिकाणी मीठ आणि पीठ याने नजर काढतात. काळी, पिवळी मोहरी, खडे मीठ, काळे मीठ, लिंबू, तुरटी, लवंग, काळी मिरी असे अनेक प्रकारे आपल्याला नजर काढता येते. तसेच दीप अमावस्येच्या दिवशी हनुमान चालिसा वाचावी व रामदूताय नमः जप करावे. तुमच्या जीवनातील अंधकार नाहीसा होवो, घरात धन, समाधान व स्वास्थ्य नांदू दे, वाईट नजर, गृहदोष, नकारात्मकता दूर जावो आणि श्रद्धेत नवे तेज येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.